बऱ्याच भागामध्ये पावसानं हजेरी लावली, तर काही भागात अद्याप देखील पाऊस आलेला नाही. तर पावसाचा अंदाज कसा राहील तुमच्या भागामधून?
हे पहा, महाराष्ट्राच्या 80% भागांना त्यांनी व्यापलं आहे.
हम्म.
अवघ्या 24 तासात त्याने त्याची व्याप्ती पूर्ण कंप्लीट केलेली आहे आणि आता 20 ते 25% भाग उरलेला आहे.
हम्म.
जो धीर आपण शेतकऱ्यांना दिलाय तो पूर्णपणे यशस्वीच्या मार्गावरती चालू आहे.
हम्म. हो.
आणि मी अजूनही त्यांना सांगेल की 10-20% भाग जो राहिला आहे त्यांनी बिलकुल घाबरायचं नाहीये.
हम्म. हम्म.
फक्त विश्वास नावाची गोष्ट तुम्हाला मी ऑलरेडी दिलेली आहे, त्यावरती ठाम राहा.
हम्म.
या 2 दिवसाच्या आतही हे 20% भाग सुद्धा कमी होणार आहे.
हम्म.
आणि जवळपास दुबार पेरणीचं जे तुम आहे हे बंद पडल्याशिवाय राहणार नाहीये.
हा. हम्म.
आणि वातावरण पाहून हा अंदाज दिलेला नाहीये किंवा वातावरण बदललं तर तो अंदाज मी बदलत नाहीये.
हम्म.
त्यामुळे जी विश्वास देतोय तुम्हाला त्या विश्वासाची पूर्ण पूर्तता होईल आणि ह्या 2 दिवसात त्या राहिलेल्या थोड्या भागांना सुद्धा हा पाऊस पूर्णपणे पूर्ण क्षमतेने पडणार आहे.
हम्म.
आज जालना बघितोय आपण, बुलढाणा पाहतोय, छत्रपती संभाजीनगर पाहतोय, लातूरचे सुद्धा बरेच भाग तो कव्हर करायला लागलाय.
हम्म.
परभणी सुद्धा बऱ्यापैकी कव्हर करायला, नांदेड हिंगोली सुद्धा तो कव्हर करतोय, वाशिमला तर यवतमाळला तर पूर आलाय काही काही भागांमध्ये.
हम्म.
तुमच्या वर्ध्याचं चित्र बघा, चंद्रपूरचं चित्र पहा, जबरदस्त चालू आहे.
हम्म.
त्यामुळे काळजी करू नका, अजून पाऊस भरपूर दिवस आहे, 2-3 दिवस अजूनही तो टिकून आहे आणि पडणार सुद्धा आहे.
हम्म.
फक्त काय होतंय की एकदमच सगळं क्षेत्र घ्यायला त्याला कालावधी थोडा मागे पडवतोय.
हो. ज्या 30 तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार. आणि जुलै महिन्याची अपडेट कशी राहील?
जुलै महिन्यात सुद्धा पाऊस आहे, एक स्थानिक लेवलला हा पाऊस होणार आहे, भाग बदलची कंडिशन आहे आणि त्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस आहे.
हम्म.
म्हणजे एकंदरीत चित्र असं आहे की वाऱ्याची प्रक्रिया जी आहे ती आता क्षमावत चाललेली आहे, कमी कमी होत चाललेली आहे.
हम्म.
त्यामुळे पावसाचा जो जोर आहे तो कालांतराने अजूनही वाढणार आहे.
हम्म. हम्म.
आणि सांगायचं म्हटलं की परिस्थिती तुम्ही म्हणताय तेवढी गंभीर नाहीये.
हा.
हा, भविष्यामध्ये तुम्हाला ओल्या दुष्काळाचे पण संकेत मी देणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढा प्रचंड पाऊस आहे ह्या वर्षी.
हम्म.
त्यामुळे घाबरले जाऊ नका, पाऊस खूप जबरदस्त आहे आणि होणार सुद्धा आहे. ह्या 2 दिवसाच्या आत तुमच्या भागामध्ये सोडलेल्या भागांना तो पाऊस झालेलाच पाहिजे.
हा हा. आणि ज्या भागात आता 23च्या रात्रापासून सुरू आहे त्या शेतकऱ्यांना आता वापसा पण पाहिजे, तर त्या भागात वापसा कंडिशन कधीपर्यंत होईल?
ही जी प्रक्रिया आहे ही सातत्याने चालल्यामुळे वापसा तर काही काही भागांमध्ये 30 तारखेपर्यंतही होणार नाही तो.
हम्म. हम्म.
रिपीट रिपीट पण भाग घेण्याची पद्धत चालू आहे आणि बराचसा शेतकरी ह्या पावसामध्ये पूर्णपणे असा जो काही वैतागला होता पाऊस नसल्यामुळे, तर पावसामध्ये सुद्धा वैतागण्याची कंडिशन विदर्भाला अजूनही पाहणार आहे.
हम्म. हम्म. हा हा.
चालेल?
म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सतत पाऊस राहील आता.
हा, म्हणजे काय आहे, जुलै महिन्यात सुद्धा आठवड्या आठवड्याचे गॅप आहेत, असं नाही की गॅप नाही, तो का महिना पूर्णच नाही असं चालणार नाहीये, त्यामध्येही गॅप आहेत.
हम्म हम्म. हम्म
पण आता जी ही चालू जी प्रक्रिया आहे, ज्याला शेतकऱ्यांना आवश्यक अशी गरज होती, ही मात्र 30 तारखेपर्यंत कंटिन्यू आहे.
हम्म. हो. हम्म हम्म.
जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये 1 2 4 5 दिवसाचे गॅप आहेत. पहिले आपण हे भाग पावसाने पूर्ण व्यापू द्या, ते व्यापल्याच्या नंतर पाऊस किती दिवसासाठी गॅप देणार आहे हे तुम्हाला पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये सविस्तर, कारण की एकदा अंदाज दिलाय का तुम्ही मागे परत घेतच नाहीये.
हम्म हम्म. हम्म. बरोबर.
हा, एक दिवस लेट पण थेटच, कुठल्याही प्रक्रिया असू दे आपल्या अंदाजे, तुम्ही अजूनही सोशल मीडियावरती पहा.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
कारण की त्या गोष्टीचा त्या अभ्यासही तितका पद्धतीने करणार. ज्यावेळेस मी तुम्हाला मागे म्हणलो होतो की 10 9-10 दिवसाचा खंड जो पडणार आहे, 12 तारखेपर्यंत पाऊस येणार नाही, त्यावेळेस तो अंदाज परत मागे घेतलाच नाहीये.
हो. नाही ना, तो खंड फक्त तुम्हीच सांगितला महाराष्ट्रात.
हा हा, मग त्यानंतर परत आता आपण सांगितलं की विश्वास ठेवा पाऊस हा येणारच आहे, आणि तो झाला सुद्धा सुरू. एक दिवस उशिरा आला काही काही भागांमध्ये, तुमच्या तर त्या दिवशी चाललेला होता.
हो हो. मग आमच्याकडे रात्रीच आला.
पण तशा पद्धतीनं माझे अंदाज असतात, त्यामुळे मी थोडा वेळ घेईल.
हम्म हम्म.
तुम्हाला जर त्या जुलै महिन्याची जर तीव्रता किंवा जुलै महिन्यामध्ये किती टक्के भागामध्ये थोडा खंड वगैरे पडू शकतो का ते सपशेल सांगणार आहे.
हम्म हम्म.
थोडा वेळ द्या एक आजच्या दिवसाचा, पण एवढी खात्रीने सांगितलं की जुलै महिन्यामध्ये सुद्धा 8-8 दिवस चांगला पाऊस आहे.
हम्म हम्म. हम्म.
पिकं जळतील किंवा पिकं खराब होतील पाण्याअभावी असं कुठल्याच भागामध्ये होणार नाहीये.